कागल नगर परिषदेमध्ये हसन मुश्रीफ आणि समरजितसिंह घाटगेंच्या युतीनं विजयाचा गुलाल उधळलाय.
मात्र नगर परिषदेच्या निवडणुकीत कागल का चर्चेत राहिलाय? कट्टर विरोधक नेमके का एकत्र आले? कागलमध्ये कसा सामना रंगलाय आपण पाहूयात त्यावरचा एक Special Report.
कागलमध्ये शिंदेसेनेच्या मंडलिकांना मोठा धक्का. नगर परिषदेवर मुश्रीफ घाटगेंची सत्ता. सविता मानेंनी उधळला विजयाचा गुलाल. लोकसभा असो वा विधानसभा, कोल्हापुरातील समरजितसिंह घाटगे आणि मंत्री हसन मुश्रीफ हे दोघेही एकमेकांचे कट्टर विरोधक. मात्र नगर परिषदेची निवडणूक लागली आणि तब्बल 11 वर्षांनी हे राजकीय वैरी एकत्र आले. या युतीनं सगळ्यांच्याच भुवया उंचावल्या असतानाच हा युतीचा निर्णय निकालांती यशस्वी ठरलाय. कागलमध्ये युतीच्या उमेदवार सविता माने यांची नगराध्यक्षपदी वर्णी लागली. त्यामुळे नगर परिषदेच्या निकालानंतर तर मुश्रीफ आणि समरजित घाटगेंचे सूर चांगलेच जुळून आलेत.
मला कागलच्या सर्व जनतेचा आणि मतदारांचा मनपूर्वक आभार मानले पाहिजेत की या दोघांच्या युतीवर त्यांनी विश्वास व्यक्त केला. ठीक आहे, काही मतं गेलेली आहेत. मुरगुडमध्ये नगराध्यक्ष आज आमच्याकडनं गेलेले तिकडे निवडून आले, तर 4 आमच्या जागाही आल्या. म्हणजे शेवटी माणसं उमेदवार बघून मतदान करतात.
मुश्रीफ आणि घाटगेंच्या या युतीमुळे चर्चेत आलेल्या कागल नगर परिषदेत मतदानाला काही तास शिल्लक असतानाच ठाकरे सेनेच्या उमेदवार शारदा नागराळे यांनी शिंदे सेनेच्या युगंधरा घाटगेंना पाठिंबा दिला होता आणि त्यामुळे कागलच्या निकालाकडे अनेकांचं लक्ष होतं. कागलमध्ये एक संध शिवसेना आणि एक संध राष्ट्रवादी असा सामना रंगला. या चुरशीच्या लढाईत राष्ट्रवादी काँग्रेस आणि शाहू आघाडीचे 23 नगरसेवक विजयी झाले, तर कागलच्या नगराध्यक्षपदी सविता मानेंचा विजय झाला. कागलच नव्हे तर मुरगुड या नगर परिषदेतही मुश्रीफ आणि घाटगेंची युती झाली होती. इथं शिंदे सेनेनं बाजी मारली. त्यामुळे शिंदे सेनेच्या संजय मंडलिकांना सोबत घेण्याचे संकेत देत समरजित घाटगेंनी भविष्यातील राजकीय गणितं मांडली आहेत.
जनतेने आता हे स्वीकारलेलं आहे आणि जसं साहेबांनी सांगितलं की येत्या जिल्हा परिषदमध्ये साहेब असतील, मी असतील, माजी आमदार संजय बाबा असतील आणि राहिला प्रश्न संजय दादांचा, ते साहेबांनी बोलले, ते पुढे वरिष्ठ पातळीवर जे काही ठरेल, त्यामुळे आपण एकत्र मिळून या इलेक्शनला पुढे जायचं आहे आणि जिल्हा परिषदला आम्ही तिघं बसूच.
कागलकडे नेहमीच कोल्हापूर जिल्ह्याचं राजकीय विद्यापीठ म्हणून पाहिलं जातं. त्यामुळेच हसन मुश्रीफ आणि समरजित सिंह घाटगे यांच्यात झालेल्या युतीमुळे या निवडणुकीत एक करिश्मा झाला. या दोघांच्या युतीमुळे कोल्हापूरच्या राजकीय क्षेत्रामध्ये महायुतीचं वजन वाढलेलं आहे. त्यामुळे येऊ घातलेल्या महानगरपालिकांमध्ये या दोघांच्या राजकीय वजनाचा काय करिश्मा होतो हे पाहणं तितकंच औत्सुक्याचं ठरणार आहे. Ranjit Majgaonkar, Saam TV, Kolhapur, Kagal.